निषेध करत आहात, कशा संदर्भात, नेमकं काय कारण आहे?
आम्ही इथे उपस्थित सगळे बाजार समितीच्या आवारामध्ये कार्यरत व्यापारी, कामगार आणि वाहनधारक इथे जमलेलो आहोत. आम्ही गेल्या 8-10 महिन्यापासून बाजार समितीला लेखी व तोंडी तक्रार दिलेल्या आहेत. संबंधित लोकल प्रतिनिधींना सध्यासुद्धा आमच्या ज्या तक्रारी आहेत त्या नोंदविलेल्या आहेत. बाजार समितीमध्ये सन 2018मध्ये जो नगररचना विभाग यांच्यामार्फत जो प्लॅन सँक्शन झाला होता त्याला डावलून जी पार्किंगची मुख्य जागा आहे, इथलचे बाजार समितीचे संचालक व पदाधिकारी व संबंधित वरिष्ठ कार्यालयाचे अधिकारी संगनमताने इथली पार्किंगची जागामध्ये कॉम्प्लेक्स बांधत आहे, प्लॉट पाडून विक्री आहे आणि इथं व्यापार वाढवावा या उद्देशाने इथे प्लॉटची निर्मिती बाजार समितीने व पणन संचालकांनी केलेली आहे. पण ते विषय बाजूला सावरून इथे फक्त प्लॉटचीही ट्रेडिंग चालू आहे. म्हणजे जवळच्या व्यक्तींना शासनाच्या दराप्रमाणे 460 या 570 काय रेट आहेत ते इथे बाजार समितीत जमा होतो. पण ॲक्च्युली ओपन बाजारपेठमध्ये रेट जे आहे त्याचे संबंधित जे जवळचे संचालकांचे जे लोक आहेत ते पण 2000, 2500 ते 5000 रुपयाप्रमाणे हे इथे व्यवहार फक्त तोच चालू आहे. इथला व्यापार वाढवावा, शेतकऱ्यांना सुखसुविधा द्यावी, ते कोणत्याही गोष्टीचं त्यांना भान नाही आहे. फक्त अपने झोली में क्या आएगा एवढंच कार्य बाजार समितीचे संचालक आणि संबंधित पदाधिकारी करीत आहे. एक साधा उदाहरण देतो, त्यांची जिम्मेदारी आहे येणारा प्रत्येक घटकाला इथे मूलभूत सुविधा बाजार समितीने उपलब्ध करून द्यावा. 1998पासून आजपर्यंत ना बाजार समितीने ना महानगरपालिकेने शुद्ध पिण्याचे पाण्याचं सुद्धा नियोजन यांच्याकडे नाही आहे. ड्रॅनेज लाईनची व्यवस्था नाही आहे. मर्जीप्रमाणे त्या मूलभूत सुविधेकडे लक्ष न देता फक्त आपल्या मर्जीप्रमाणे नियमाला डावलून पणनच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून तिथून मान्यता येऊन, पण पणन अधिकारी साहेबांनी त्याच्यात नोट मारलेली आहे ऑर्डरमध्ये की स्थानिक नगर रचना विभागात आणि संबंधित कार्यालयाकडून आपण पूर्वतः ही परवानगी घ्यावी, त्या आदेशाने आम्ही तुम्हाला ही मान्यता देत आहोत. नसता जबाबदारी बाजार समितीचे संचालक, आर्किटेक्ट, सचिव यांच्यावर राहील. पण कारण की काय आहे, ह्यांना माहिती आहे की वरिष्ठ पदाधिकारी लोकप्रतिनिधी आमचे आहेत, त्याच्यामुळे हे फक्त भर अब्दुल्ला गोड थैली में असंच प्रकार इथे बाजार समितीमध्ये चालू आहे, तो बंद व्हावा. आणि यांनी जे विकास काम आहे आजचं न पाहता, आजच्या तळपायाकडे न पाहता पुढील 5, 50, 100 वर्षाचा विचार करून विकास कामामध्ये हात घालावा ही आमची भावना आहे. पण बाजार समिती ऐकत नसल्यामुळे आज इथले कार्यरत व्यापाऱ्यांना आज आम्हाला निदर्शन करावं लागली आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला 24 व 25 तारखेला बंद पुकारावा लागला. ही आम्हाला लज्जास्पद बात आहे, गोष्ट आहे. पण आमचा शासन दरबारी आपल्या चॅनलमार्फत, आपल्या पत्रकारा भावामार्फत आमचा सच्ची कहाणी शासन दरबारी
समक्ष पाहून घेणे, समक्ष पाहणी करणे, समक्ष पाहणी करणे.
हं? हा, शासन दरबारी आमचा आवाज उठवावा ही भावना. आणि जिथे अयोध्या आता जोरात जे काम चालू आहे ती पाणीसुद्धा आपण फोटोग्राफी करावी ही आपणास विनंती.
काय नाव आपलं?
संजय पहाडे.
या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्यातून काही शेतकऱ्यांची सुद्धा लूटमार झालेली आहे. कसं बघता याकडे?
बाजार समितीचा आमच्या मते आता यांच्या मनमर्जीप्रमाणे नियम काय आहे, पण बाजार समितीच्या नियमाप्रमाणे इथे जे गाळे असो, प्लॉट असो, शेती उत्पादित शेतीपूरक व्यवसायासाठी प्लॉट दिले जातात. पण बाजार समितीचे नियम हे वरिष्ठ लोकांचा अधिकार असल्यामुळे हे मर्जीप्रमाणे बेकायदेशीर लोकांना प्लॉट देत आहेत, कारण की ते दिल्याशिवाय यांच्या झोळीत काही पडणार नाही. इथे आत्ताच मुसाभाईंनी सांगितल्याप्रमाणे आणि मी पण सांगतो, इथे आजूबाजूचे जे कॉम्प्लेक्समध्ये अवैध धंदे चालतात. आमच्या सेल हॉलच्या वर गेला तर इथे आजूबाजूचे लोक सकाळी प्राप्त विधीसाठी येतात. सेक्युरिटीचा पूर्ण बोजबारा आहे. रेकॉर्डवर भरपूर शेतकरी आहे, सेक्युरिटी आहे, पण अस्तित्वात आम्हाला एक दोन, ते पण फक्त मार्केट आपलं बाजार समितीच्या कार्यालयाच्या आजूबाजूलाच आम्हाला सिक्युरिटी नजरात पडतात. कुठेही बाजूला राऊंड मारताना दिसत नाही. आम्ही आवाज उठवला की त्याची 4-6 घंटे कोणतरी दिसतात हातो मातो, त्याच्यानंतर ते पुन्हा गायब होतात. फक्त रेकॉर्डवर फार पूर्ण व्यवस्था आहे पण अस्तित्वात नाही आहे. असं कामकाज बाजार समितीचं चालू आहे. ओके.
तो इन्होंने यहाँ लाके हम मोटे मोटे ऐसा करे, रोड छोटे कर रहे हैं, सुविधा दे रहे नहीं, धंधा नहीं, बाथरूम नहीं, पानी नहीं है, कुछ नहीं.
एकता जिंदाबाद. नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, दादाशाही नहीं चलेगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, दादागिरी नहीं चलेगी. बेकायदा बांधकाम बंद करो, बेकायदा बांधकाम बंद करो.
नहीं लगेगा, नहीं है.
बोलो ना.
इधर जगह नहीं है, सामने वो बिल्डिंग काम हो रहा है, वो जगह नहीं है, वो रास्ता से गाड़ी खड़ी करना, वो जगह नहीं है, गाड़ी नहीं लगेगा, वही प्रॉब्लम है इधर से.
वाह, तो गाड़ी टर्न भी नहीं होंगी? कितने फीट की है गाड़ी?
गाड़ी 35 फीट है पूरा है, टर्न नहीं होगा, वो जगह बहुत कम है, वो रास्ता है ना, उसका आगे आगे नहीं कोई गाड़ी नहीं जाना, वो ऐसा वो जगह बहुत कम है, उधर बिल्डिंग का काम हो रहा है, जगह नहीं है, उसका गाड़ी नहीं लगेगा, वही प्रॉब्लम है इधर.
तो टर्न नहीं होंगी? गाड़ी नहीं लगे.
ओके.
वो क्रॉस करने को लगा मुंह. तो पहले गाड़ी लगा के आगे का थोड़ा.
सकता नहीं. पहले काम तो तुमची पण चालू होती.
संघर्षाचे दिवस होते.
वो ऐसे प्लॉट लगा.